बाईपणाचे सोहळे. कवयित्री डॉक्टर नयनचंद्र सरस्वते. वाचक स्वर Smita Saindankar. ऐकूया बाईपणाचे सोहळे. बाईपणाचे सोहळे देहाच्या मांडवात साजरे करत किती मन लावून खेळत होते संसाराची भातुकली या भौतिकाच्या नगरीत. तू आलास, तू आलास, तुझ्या एकाच मिठीचे तांडव. विरघळून गेला देहाचा मांडव. पारखे झाले माझेच नगर अन विस्मरणात गेले बाईपणाचे प्रहर. प्रिय तितकेसे अवघड नसतेच, प्रिय तितकेसे अवघड नसतेच कुठलीच आसक्ती संपणे. कठीण असते ते आसक्ती नसतानाही आसक्ती आहे हे दाखवत पुन्हा त्याच नगरीत राहणे, नको ते सांभाळत. मग तो संसार असो अथवा हा देह, मग तो संसार असो अथवा हा देह. कवयित्री डॉक्टर नयनचंद्र सरस्वते. वाचक स्वर Smita Saindankar.